महिलांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर अखेर सप्टेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता इथं जमा झालेला आहे. तर आता ज्या महिलांची eKYC राहिलेली आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आता ज्यांची eKYC बाकी राहिलेली आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची eKYC करून घ्यायची आहे. तर आता तुमचे जे काही पैसे आहेत ते फक्त याच पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तुमच्या कोणत्या खात्यामध्ये जमा झाले ते पाहण्यासाठी अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. इथं कॅप्चा कोड येईल. तर इथं कॅप्चा जिथं आलेला आहे तर इथं आपल्याला 47 29 जे काही इथं आलेलं आहे ते इथं आपण इथं एंटर करून घेतलेलं आहे. त्यानंतर जे की तुम्ही लाडकी बहिणीचा फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिला होता ते मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाका आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण मोबाईल नंबर पासवर्ड टाकून लॉग इनवरती क्लिक करणार आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं लॉग इन म्हणून तुम्हाला दिसेल. तर आता तुमचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता इथं जमा झाला की नाही ते तुम्हाला इथून चेक करू शकता. तर तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता इथं जमा झालेला आहे. या आता मी प्राइसेसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. पैशाच्या आयकॉनवरती क्लिक करा. तर यामधून तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर अशा पद्धतीने ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म नवीन भरायचे असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे आता सर्व लाडक्या बहिणींना ज्या ज्या लाडक्या बहिणींची eKYC राहिलेली आहे तर अशांनी गडबड करायची नाही. तुम्ही या ऑफिशियल पेजवरूनच तुम्ही तुमची eKYC करून घ्यायची आहे. तर इथं तुम्हाला eKYC करण्यासाठी तुम्हाला तुमचा आधार नंबर मागेल, आधार नंबर टाका, कॅप्चा टाका, मी सहमत आहे, OTP पाठवा. OTP पाठवल्यानंतर पुन्हा तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या पतीचं आधार कार्ड टाका. आधार कार्ड टाकल्यानंतर त्यावरती सुद्धा एक OTP येईल. OTP टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमची eKYC तर सक्सेसफुली इथं होऊन जाईल. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे जी की सप्टेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा झालेला आहे. तुमचा हप्ता खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.